सोयाबीनच्या वड्यापासून आज तुमच्यासोबत मी वेगळ्या प्रकारची रेसिपी शेअर करणार आहे. ही झटपट होईल आणि मुलांनासुद्धा आवडेल, सर्वजण असे आवडीने खातील आणि शिवाय टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. अशी ही आपण सोयाबीनची भुर्जी बनवूया, खूप टेस्टी लागते आणि झटपटसुद्धा होते. चला कशी बनवायची ते रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतली आहे सोयाबीन, भिजत ठेवली होती पाण्यामध्ये, छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी फुललेली आहे. आता यामधलं पाणी आपण सर्व आता पिळून घेऊया हाताने. पूर्ण पाणी यामधलं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही बारीक करून घेऊया. खूप अशी बारीक करायची नाही आपल्याला. अशा प्रकारे आपण असा सर्व सोयाबीन यामध्ये टाकून घेऊया आणि थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. अशी बारीक करून घेतलेली आहे मी, तुम्ही पाहू शकता थोडीशी जाडसर, खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. सर्व सोयाबीनच्या वड्या आपण काढून घेतलेल्या आहेत, त्या एका बाउलमध्ये आपण काढून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया, आपल्याला काय काय लागणार आहे ते. लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता, गरम मसाला, थोडासा कांदा मसाला आणि हळद हे सर्व घेतलेलं आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले वापरू शकता. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, 2 पळ्या. आता तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. इकडे कांदा कापून घेतलेला आहे, ठेचलेला लसूण, टोमॅटो आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि इकडे तेलसुद्धा आपलं आता तापलेलं असेल, त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया जिरं. जिरं छान फुलल्यानंतर ठेचलेला लसूण आपण यामध्ये टाकून देऊया. लसणाचा कलर थोडासा चेंज झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी सर रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे कांदा छान असा आतपर्यंत भाजेल. कांदा 2 मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेली मिरची टाकून देऊया आणि कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा पटकन भाजतो मिठामुळे. आणि कांदा छान गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटे आपल्याला हा परतायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला, आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया कापून घेतलेला. छान असा परतून घ्यायचा आहे टोमॅटोसुद्धा. मीठ टाकलेला आहे आधीच आपण, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही. टोमॅटो छान असा नरम झालेला आहे, खूप आपल्याला नरम करायचा नाही आहे. आणि आपण काढून घेतलेले सर्व मसाले आता यामध्ये टाकून घेतलेले आहे. मसाले तेल सुटेपर्यंत आपण यामध्ये परतून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून देऊया आपण जी सोयाबीन मिक्सरला काढून घेतलेली आहे सोयाबीनच्या वड्या, त्या यामध्ये टाकून देऊया आणि पूर्ण यामध्ये आता मिक्स करून घेऊया. मसाले आणि कांदा वगैरे सर्व त्याला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. 2 मिनिटे यामध्ये परतायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आपल्याला. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपण आधी मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडंसं टाकायचं आहे, कमी वाटलं तरच टाकायचं आपल्याला. आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊया. खूप छान अशी टेस्ट लागते मंडळी, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता आपण 2 मिनिटे यावरती झाकण ठेवूया, म्हणजे छान असे मसाले यामध्ये मुरतील आणि चव एकदम भन्नाट लागते. आणि 2 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे, एकदम मस्त असा सुगंध आलेला आहे घरामध्ये.
आणि आता ही भाजी आपली चटणी तयार झालेली आहे सोयाबीनची भुर्जी अशी. आणि आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेऊया, खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. अशी ही भन्नाट लागणारी सोयाबीनची वेगळी प्रकारची भुर्जी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशा छान मस्त झमझमीत चमचमीत आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.